सर्वकार्येषु सर्वदा. आपल्या गोत्राचा आणि नावाचा उच्चार करायचा, म्हणायचं इह जन्म.
नलिनी देवीदास मोरे.
अच्छा, आपण आज या ठिकाणी मंदिरामध्ये हरतालिकेच्या पूजेसाठी आलेले आहात. अ, ह्या पूजेसंदर्भात आपण काय सांगू शकता?
अ, ही पूजा ही भाद्रपद महिन्यात भगवान शिवाची प्रार्थना ह प्रत्येक महिला करते, म्हणजे महिला मुली सगळे करतात. महिला याच्यासाठी करतात की आपल्याला जो नवरा भेटलेला आहे किंवा पती भेटले पती भेटलेला आहे तो साता जन्मासाठी आपल्याला हाच पती मिळावा आणि मुली आपल्याला चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. त्याचप्रमाणे हे हा व्रत आपल्या सुखसमाधानी घरात ऐश्वर्य संपादन करण्यासाठी पण केला जातो. हो, त्याच्यामुळे आणि पार्वती मातेने हा व्रत केलेला आहे. खूप म्हणजे ज्यावेळेस केला होता भगवान शिव आपल्याला भेटायला पाहिजे वर म्हणून त्यावेळेस केलेला होता. तर पार्वती मातेने हा व्रत करताना फक्त फळं, फुलं, पानं याच्यावर हा व्रत केलेला आहे. कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठीही केला जातो.
आज प्रभागातील सर्वच महिलांसाठी ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरामध्ये खास महिलांच्या विधिवत पद्धतीने हरतालिकाची पूजन झालं पाहिजे, याच माध्यमातून राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून ब्राह्मणांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य असं महापूजनचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात महिलांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि निश्चित या या कार्यक्रमाचं किंवा या पूजेचं आयोजन करण्याच्या मागचा हेतू एकच की महिलांना देखील हे व्रत कसं केलं पाहिजे किंवा हे पूजन कसं केलं पाहिजे याची पण आपल्या सर्वच हिंदू महिलांना याची जनजागृती झाली पाहिजे किंवा या पूजेचं महत्त्व देखील समजलं पाहिजे. याच हेतूने या ठिकाणी ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरामध्ये या पूजेचं आयोजन केलं होतं. जवळपास सकाळी नऊ वाजेपासून खूप मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती होती. दर तीस मिनिटांनंतर वेगवेगळ्या ग्रुपचं पूजनचं आयोजन केलेलं होतं आणि त्याच त्याच पद्धतीने महिलांनी देखील खूप मोठ्या प्रमाणात या उपक्रमासाठी उपस्थिती लावली. त्याबद्दल मी प्रभागातील सर्व महिलांचे आभार मानतो आणि प्रभाग क्रमांक एकतीस मधील सर्व महिलांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजी, हरतालिका व्रताबद्दल काय सांगाल आणि ही सर्व पूजा तुमच्यासाठी कोणी आयोजित केली आहे?
ही ही पूजा आमच्याकरता बाळकृष्ण शिरसाट यांनी केलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे या ऋणमुक्तेश्वर मंदिरामध्ये अतिशय सुंदर पूजा होती आणि इथून पुढे बी होईल अशी आम्हाला आशा आहे.
आपल्या गोत्राचा आणि नावाचा उच्चार करायचा, म्हणायचं इह जन्मानी जन्मांतरेश अखंडित सिद्धिदेवताभ्यो नमो नमः. आवाहनार्थे स्मरणार्थे पुष्पाक्षतां समर्पयामि. गणपतीवर एक पळीभर पाणी व्हायचं. पण शुद्ध तृतीयेच्या दिवशी हरतालिकेचं व्रत आचरण.